एक ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट झाल्यानंतर हे घर अशा पद्धतीनं जे आहे ते पाहायला मिळतंय. आपण बघतोय की पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये कारवाई मोठ्या प्रमाणात सध्या सुरक्षा रक्षकांकडून करण्यात येते आणि अशीच कारवाई जी आहे ती ज्याच्यावर संशय आहे असा आदिल ठोसर याच्या संदर्भात करण्यात आलेली आहे. आपण बघतोय की आदिलचं हे घर जे आहे ते या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे. आदिल याच ठिकाणी राहत होता, आपल्या आई आणि दोन भावांसह या ठिकाणी राहत होता, वडील देखील होते. मात्र 2018 नंतर आदिल या ठिकाणून जो गेला तो कायमचाच गेला, कारण 2018 नंतर आदिलचं कोणाशीच बोलणं झालं नाही, कोणाशीच संपर्क साधला गेला नाही आणि त्यानंतर नेमकं आदिलचं काय झालं असा सवाल मोठ्या प्रमाणात उपस्थित करण्यात येतोय. आपण बघतोय की आदिलचं घर हे जे आहे ते सुरक्षा रक्षकांनी या ठिकाणी पाडलेलं बघायला मिळतंय. मी आता या घरी जाते. आपण बघतोय की आदिलच्या या घरी मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली बघायला मिळाली. शेजारच्यांनी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे जर आपण बघितलं तर सकाळी 8 वाजता सुरक्षा रक्षक या ठिकाणी दाखल झाले. आर्मी आणि अन्य फोर्सेस जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी या ठिकाणी येऊन एक पूर्ण परिसर जो आहे तो रिकामी करायला सांगितला होता आणि त्यानंतर या घरात एक ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट झाल्यानंतर हे घर अशा पद्धतीनं जे आहे ते पाहायला मिळतंय. आपण बघतोय की या ठिकाणी 2018 पर्यंत आदिल राहत होता, मात्र 2018 नंतर आदिल हे घर सोडून निघून गेला. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अगदी MA पर्यंतचं शिक्षण आदिलने घेतलं होतं, मात्र त्यानंतर आदिल या ठिकाणून जो गेला तो कायमचा गेला. आता या घरी त्याची आई, दोन भाऊ आणि वडील हे राहत होते. मात्र जेव्हा सुरक्षा कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली त्यानंतर या ठिकाणून आदिलच्या दोन भावांना आणि वडिलांना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याची आई जी आहे ती देखील या परिसरामध्ये शेजारच्यांकडे सध्या राहत असल्याची माहिती मिळतेय. मात्र अशा संदर्भातली ही कारवाई जी बघायला मिळते ती अत्यंत वेगळ्या पद्धतीची आहे, कारण दहशतवादी हल्ला केल्यानंतर अतिरेकी म्हणजे ज्याच्यावर संशय आहे, ज्याच्या घरी काही संशयास्पद वस्तू मिळाल्या असा उल्लेख करण्यात येतोय, त्या घरी अशा संदर्भातली ही कारवाई जी आहे ती झालेली बघायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी त्याचे शेजारचे पण आहेत. अंकल, आप आदिल को कब से जानते हैं?
वो बच्चे खेल रहे तो मैं उसको मतलब मुंह से सही पहचानता नहीं है। हम दुकानदारी करते हैं तो बाकी अच्छा लड़का है, शरीफ लड़का है, ऐसा नहीं लगता कि गुंडा है, मवाली है, कुछ है। यही सुना था बच्चों से, बाकी मेरे वालों से।
आखिरी बार कब देखा?
मैं सुना था वो 18 के बाद न गांव में आया, घर में आया, न किसी यार दोस्त से मिला। आज तक कोई सबूत नहीं मिला कि ये किसी से मिला है। ना पता है वो जिंदा है या मर्दा है।
तो इस घर में कौन कौन रहते थे फिर?
ये इसका चचा रहता है, उसका बाप रहता है उस साइड में, उसका दो भाई रहता है। आदिल ने कोई चीज नहीं बनाई, वो पढ़ता है ना उसका मकान है ना जमीन है,
कुछ नहीं है,
कुछ नहीं। वो बच्चा पढ़ता है, वो क्या बनाएगा? वो मकान बना सकता है?
बहुत ही पुराना मकान था।
ये पुराना मकान था, बाप का बना, दादे का बनाया मकान है।
तो अब उसकी माँ कहाँ पर है?
माँ उसके उधर गए, वो भी यहाँ खड़ा था आपके सामने, वो उधर गया था दूसरे महल में।
अच्छा, और अभी उनके पापा?
उनके पापा तो अरेस्ट है उधर थाने में।
कभी लगा था मतलब इस तरह की कुछ चीज आपके एरिया में या आपके अगल बगल रहने वाले कोई लड़का कर सकता है?
ये वो गांव है जिसको बोलते हैं इख्वान गांव। इसने हिंदुस्तान के लिए, कश्मीर के लिए खून दिया है। यहाँ कैंप लगाया, कश्मीर में बदनाम है पहले ये गांव। ये मिलिटेंटों के साथ क्या किया हम और मिलिटेंटों ने हमारे साथ क्या किया। फिर हमने यहाँ काम डाला था, यही गांव को अब बर्बाद हो रहा है। फिर ये पहला गांव है कश्मीर में जिसने हिंदुस्तान आर्मी को साथ दिया, हिंदुस्तान को साथ दिया और सारा गांव एक एक बच्चा निकला और खदेड़ दिया सबको और यहाँ अपना हुकूमत कायम को समझो, उस वक्त हुकूमत कायम के कर दिया 94 में, 94 में।
पर क्या इस पूरे बात के बाद अभी गांव का नाम खराब हो रहा है?
ये तो सीधी बात है, ये तो पहले ही खराब है ना। हम तो पहले ही बोलते हैं आप इख्वान वाले हैं, आप फलानी चीज है, आपने हमारे से धोखा दिया, आप तो दूसरी तरफ बदनाम हो गए। पहले तो हम उनकी तरफ से बदनाम होता है, अब हम इंडिया की तरफ से बदनामी हो रही है।
आपण बघतोय की या ठिकाणी एक खंत जी आहे ती शेजारचे व्यक्त करताना बघायला मिळत आहेत, कारण आदिल 2018 पर्यंत एक शांत मुलगा होता असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र शिक्षण करता करता आदिल कशा पद्धतीनं खरं तर या गोष्टीमध्ये सामील झाला, त्याला नेमकं कोण भेटलं आणि कुठल्या पद्धतीची संगत त्याची होती या संदर्भात कोणालाही काही माहिती नाहीये, कारण कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हता. मात्र ज्या पद्धतीचा हल्ला, दहशतवादी हल्ला जो आहे तो 22 तारखेला झाला आणि त्याच्यानंतर जेव्हा ही गोष्ट कळली की याच्यामध्ये आदिलचाही सहभाग आहे, त्यानंतरची ही कारवाई जी आहे ती सैन्य दलांकडून केलेली बघायला मिळते आहे आणि आता या घरावर जी आहे ती सध्या ही कारवाई झालेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन गणेश सह वैदेही काणेकर, Saam TV News, Kashmir.
दहशतवादी आदिलच्या घरी ग्राउंड रिपोर्ट केलेला आहे साम टीव्हीनं. ही दृश्य आपण पाहिली. स्फोटाने आदिलचं घर उडवून देण्यात आलं होतं आणि त्यानंतर हे उद्ध्वस्त झालेलं दहशतवादी आदिलचं घर. त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या शेजारच्यांकडून पण आदिलबद्दल माहिती मिळाली. आदिल सुरुवातीला शांत मुलगा होता, त्यानंतर त्याचं दहशतवाद्यात कसं रूपांतर झालं हे कोणालाही माहीत नाही. सैन्य दलाकडून ही जी कारवाई करण्यात आली आहे त्यानंतर समजतंय यात आदिल सहभागी होता.